करीत आहोत प्रादेशिक मराठी बातम्या.
आकाशवाणी नागपूर, राम औरंगाबादकर आपल्याला प्रादेशिक बातम्या देत आहे. ठळक बातम्या. देशभरातल्या औद्योगिक प्रशिक्षण संस्थांसाठी आवश्यक असलेला निधी केंद्र सरकार देईल असं केंद्रीय अर्थमंत्र्यांचं आश्वासन. लोकशाही, न्याय, समता या विचारावर पक्षाची वैचारिक पायाभरणी या चिंतन शिबिरातून दृढ करणार सुनील तटकरे. राष्ट्रवादी काँग्रेसचे चिंतन शिबिर उद्या नागपुरात. भारतीय ज्ञान भारतीय पद्धतीनं देणं आवश्यक, डॉक्टर प्रशांत बोकारे. कवी कुलगुरू कालिदास संस्कृत विश्वविद्यालयाचा वर्धापन दिन समारोह संपन्न. आणि मनपाच्या हेल्दी स्ट्रीट्स धोरणाला नागरिकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद. एक हजार तीनशेहून अधिक नागरिकांनी सर्वेक्षणात घेतला भाग. आता सविस्तर बातम्या. सर्व राज्यांमधल्या औद्योगिक प्रशिक्षण संस्थांना अर्थात I T आयंना कृत्रिम बुद्धिमत्तेवर आधारित केंद्रांमध्ये अद्ययावतीकरण करण्यासाठी गरजेचा असलेला निधी केंद्र सरकार देईल असं आश्वासन केंद्रीय अर्थमंत्री निर्मला सीतारामन यांनी दिलं. त्या आज नवी दिल्लीत भारतीय गुणवत्ता व्यवस्थापन फाउंडेशनच्या परिसंवादात बोलत होत्या. उद्योग विश्वाच्या बदलत्या गरजांशी जुळवून घेण्यासाठी I T आयचा कायापालट होत असल्याचं त्या म्हणाल्या. गेल्या दोन ते तीन अर्थसंकल्पांमध्ये नागरिकांच्या कौशल्य विकासासाठी सरकारनं तरतुदी केल्याचंही त्यांनी सांगितलं. सेवा आणि सुशासनाच्या मार्गावरून चालताना पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वाखाली केंद्र सरकार देशाच्या सर्वसमावेशक प्रगतीसाठी प्रयत्नशील आहेत. सरकारच्या प्रयत्नामुळे कृषी क्षेत्रात सुधारणा होत असून शेतकऱ्यांच्या उत्पन्नातही वाढ होत आहे. अधिक माहिती आमच्या प्रतिनिधींकडून.
पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वाखाली देशातील कृषी क्षेत्राचं क्षितिज आणखी विस्तारत आहे. शेतीपूरक विविध उद्योगांच्या माध्यमातून ग्रामीण कुटुंबांना उत्पन्नाचे नवे स्रोत उपलब्ध होत असून त्यांचं भविष्य सुरक्षित होण्यासाठी हे कृषी आधारित उद्योग सहाय्यभूत ठरत आहे. धान्य पिकांबरोबरच फळं, भाजीपाला, मसाले, दूध आणि दुग्धजन्य पदार्थ, मत्स्य उत्पादन, पशुपालन यासारख्या शेतीपूरक उद्योगांना केंद्र सरकारनं दिलेलं पाठबळ शेतकऱ्यांसाठी वरदान ठरत आहे.
पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वातील नवा भारत आणि सामर्थ्यवान समृद्ध भारतीय सांस्कृतिक परंपरा उलगडणाऱ्या अनोख्या चित्रप्रदर्शनाचं उद्घाटन सांस्कृतिक कार्यमंत्री ॲडव्होकेट आशिष शेलार यांच्या हस्ते करण्यात आलं. या प्रदर्शनाच्या माध्यमातून नव्या भारताच्या वाटचालीबरोबरच देशातील पुरातन सांस्कृतिक वैशिष्ट्ये आणि परंपरांची नव्या पिढीला माहिती होईल असा विश्वास मंत्री ॲडव्होकेट शेलार यांनी व्यक्त केला. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या वाढदिवसानिमित्त कालपासून राज्यभर राबविण्यात येणाऱ्या नमो नेत्र संजीवनी आरोग्य अभियानाचा शुभारंभ भंडारा जिल्ह्यात झाला. जिल्हा सामान्य रुग्णालयात झालेल्या उद्घाटन कार्यक्रमात मोहिमेची सुरुवात करण्यात आली. या विशेष मोहिमेअंतर्गत जिल्ह्यातील प्रत्येक तालुका आणि गाव पातळीवर नेत्र तपासणी शिबिर, घेण्यात येणार आहे. ग्रामीण आणि शहरी भागातील नागरिकांना मोफत नेत्र तपासणी, औषधोपचार, शस्त्रक्रिया आणि चष्मे वाटपाचा थेट लाभ मिळणार आहे. मोतीबिंदू शस्त्रक्रियेनंतर मोफत चष्मे तसंच काचबिंदूसह इतर नेत्र विकारांवरील निदान आणि उपचारही या उपक्रमातून केले जाणार आहेत. लोकशाही न्यायसमता या विषयावर पक्षाची वैचारिक पायाभरणी या चिंतन शिबिरात दृढ केली जाणार असल्याची माहिती राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष खासदार सुनील तटकरे यांनी आज नागपुरात पत्रकार परिषदेत दिली. राष्ट्रवादी काँग्रेसचे महत्वाचे शिबिर चिंतन शिबिर उद्या सकाळी साडेनऊ वाजता नागपूर इथं सुरू होणार आहे. या शिबिराला राष्ट्रवादी काँग्रेसचे राष्ट्रीय अध्यक्ष आणि उपमुख्यमंत्री अजित पवार, राष्ट्रीय कार्याध्यक्ष खासदार प्रफुल्ल पटेल, प्रदेशाध्यक्ष खासदार सुनील तटकरे, ज्येष्ठ नेते आणि अन्न आणि नागरी पुरवठा मंत्री छगन भुजबळ आदींसह पक्षाचे सर्व मंत्री, आजी माजी आमदार, सर्व पदाधिकारी, जवळपास पाचशे पदाधिकारी सहभागी होणार आहेत. विदर्भातील आयोजन महत्वाचं असल्याचं ते यावेळी म्हणाले.
त्याच्यामुळे पक्षाचा विस्तार करणं हा एक भाग आहे. आमची आतापर्यंतची चिंतन शिबिर कोकणात झालं, एक शिर्डीला झालं, एक पुण्याला झालं. पक्षाचा वर्धापन दिन आम्ही पुण्याला केला. विदर्भात जावं, विदर्भ हा शेवटी महाराष्ट्राचा हे अविभाज्य घटक आहे. त्यामुळे फडणवीस साहेबांचा बालेकिल्ला आहे, ते मुख्यमंत्री आहेत, भाजपचाही आहे. राष्ट्रवादीची वाटचाल सुद्धा महायुती म्हणून आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष म्हणून स्वतंत्रपणाने होते.
हे चिंतन शिबिर म्हणजे पक्षातील आत्मपरीक्षण आणि विचारमंथनाची प्रक्रिया आहे. हे केवळ अंतर्गत पुनरावलोकन नाही, तर जनतेच्या अपेक्षा आणि आकांक्षा यांच्याशी आपली तत्वे जोडण्याचा पुढे पाहणारा उपक्रम आहे. या शिबिरात पक्षाची विचारसरणी, मूलभूत तत्वे आणि समकालीन आव्हाने या विषयावर व्यापक चर्चा, पक्षाची दृष्टी जनतेपर्यंत प्रभावीपणे पोहोचवण्यासाठी धोरण आखणी, संघटनात्मक बळकटीकरण आणि भविष्यासाठी राजकीय आणि सामाजिक तयारी यावर विचार केला जाणार आहे, असंही सुनील तटकरे यांनी स्पष्ट केलं. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी स्वातंत्र्यदिनी लाल किल्ल्यावरून केलेल्या भाषणात जीएसटी सुधारणांची घोषणा केली. त्यानुसार जीएसटी परिषदेनं कर रचनेत महत्वाचे बदल केले आहेत. जीएसटी सुधारणा अंतर्गत सरकारनं वस्त्रोद्योगावरील करात लक्षणीय घट केली असून सामान्य माणसावरील आर्थिक भार कमी केला आहे. नवीन कर रचनेत मानवनिर्मित धाग्यांवरील जीएसटी दर बारा टक्क्यावरून पाच टक्के करण्यात आला आहे. या निर्णयामुळे वस्त्रोद्योग क्षेत्रातला खर्च कमी होईल, ज्यामुळे मागणी वाढेल आणि निर्यात वाढेल अशी अपेक्षा आहे. तयार कपड्यांवरील जीएसटी देखील कमी करण्यात आला आहे. प्रति तुकडा अडीच हजार रुपयापर्यंतच्या कापडांसाठी करदर आता पाच टक्के करण्यात आला आहे, ज्यामुळे टियर टू आणि टियर थ्री शहरांमध्ये मागणी वाढेल आणि श्रमकेंद्रित वस्त्रोद्योग युनिट्सना प्रोत्साहन मिळेल.
या प्रादेशिक बातम्या आपण आकाशवाणीच्या नागपूर केंद्रावरून ऐकत आहात. आमच्या केंद्रावरील सर्व बातम्या ऐकण्यासाठी आणि ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी Marathi news Nagpur All India Radio या आमच्या युट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.
आकाशवाणीचं हे नागपूर केंद्र आहे. कवी कुलगुरू कालिदास संस्कृत विश्वविद्यालयाच्या वर्धापन दिन समारोह आज रोजी संपन्न झाला. विश्वविद्यालयाच्या स्थापनेला अठ्ठावीस वर्ष पूर्ण होऊन एकोणतीसाव्या वर्षात विश्वविद्यालयानं पदार्पण केलं आहे. या कार्यक्रमाचे अध्यक्षस्थान सन्माननीय कुलगुरू डॉक्टर अतुल वैद्य यांनी भूषवलं. वर्धापन दिनाला प्रमुख अतिथी या नात्यानं गोंडवाना विद्यापीठाचे कुलगुरू माननीय डॉक्टर प्रशांत बोकारे उपस्थित होते. सर्व सन्मान्य अधिष्ठाता आणि संवैधानिक अधिकारी यांच्यासह रामटेक परिसर संचालक प्रोफेसर हरेकृष्ण अगस्ती आणि कुलसचिव डॉक्टर देवानंद शुक्ल यांची व्यासपीठावर विशेष उपस्थिती होती. मुख्य अतिथी कुलगुरू डॉक्टर प्रशांत बोकारे यांनी आपल्या विचारशील, अभ्यासपूर्ण आणि उत्स्फूर्त भाषणात भारतीय ज्ञान भारतीय पद्धतीनं दिलं पाहिजे यावर भर दिला. विश्वविद्यालयाच्या अठ्ठावीस वर्षाच्या कालावधीत नेत्रदीपक प्रगती केली असून यासाठी मी सर्वांचे अभिनंदन करतो. शिक्षणाचे आंतरराष्ट्रीयकरण ही संकल्पना समजावून सांगताना डॉक्टर बोकारे म्हणाले, भारतीय ज्ञान भारतीय पद्धतीने देणं म्हणजे आपलं शिक्षण आंतरराष्ट्रीय स्तरावर पोहोचवणं होय. देशातल्या मतदान प्रक्रियेत मोठ्या प्रमाणात घोटाळा झाल्याचा आरोप लोकसभेतले विरोधी पक्षनेते राहुल गांधी यांनी आज पुन्हा नवी दिल्लीत वार्ताहर परिषद घेऊन केला. यासाठी त्यांनी महाराष्ट्रातल्या राजुरा आणि कर्नाटकातल्या आळंद विधानसभा मतदारसंघातली उदाहरणं उपस्थितांच्या समोर मांडली. बनावट अर्ज, काही सॉफ्टवेअर वापरून मतदारांची नावं वगळणं, बोगस मतदार घुसवणं हे प्रकार झाल्याचा दावा त्यांनी केला. राजुतार राजुरा मतदारसंघात सहा हजार आठशे पन्नास मतचोरी झाल्याप्रकरणी पोलिसांनी एफ I R ही दाखल केल्याचा दावा काँग्रेस प्रदेशाध्यक्ष हर्षवर्धन सपकाळ यांनी केला. दरम्यान राहुल गांधी यांनी केलेले सर्व आरोप हे निराधार असल्याचं केंद्रीय निवडणूक आयोगानं म्हटलं आहे. ऑनलाईन पद्धतीनं मतदारांना वगळता येत नसल्याचं स्पष्टीकरण आयोगानं दिलं आहे. नागपूर मनपा, I T D P India यांच्या तांत्रिक सहकार्यानं नागपूर शहरातील रस्त्यांना अधिक सुरक्षित, हिरवे आणि सर्वसमावेशक बनवण्यासाठी शहराचे पहिलं हेल्दी स्ट्रीट्स धोरण तयार केलं जात आहे. मनपा आयुक्त तथा प्रशासक डॉक्टर अभिजित चौधरी आणि नागपूर स्मार्ट सिटीच्या मुख्य कार्यकारी अधिकारी आणि मनपाच्या अतिरिक्त आयुक्त वसुमना पंत यांच्या मार्गदर्शनात नागरिकांच्या सोयीकरता विविध उपाययोजना राबविल्या जात आहेत. याचाच एक भाग म्हणून हेल्दी स्ट्रीट धोरण तयार केलं जात आहे. या धोरणामध्ये पदपथ, सुरक्षित सायकलसाठी सुविधा, सुरक्षित चौक आणि चालणे, सायकलने प्रवास करणे आणि सार्वजनिक वाहतुकीला प्राधान्य देणारे रस्ते विकसित करण्यावर भर दिला जाणार आहे. याकरिता केल्या जाणाऱ्या जात असलेल्या सर्वेक्षणाला नागरिकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद मिळत आहे. केवळ दोन आठवड्यात एक हजार तीनशेहून अधिक नागरिकांनी या सर्वेक्षणात भाग घेऊन नागपूरच्या रस्त्यांच्या भविष्याबद्दल आपली मतं नोंदवली आहेत. नागपुरात आज महिला आयोगाची जनसुनावणी असून राज्य महिला आयोगाच्या अध्यक्षा रुपाली चाकणकर यांच्या उपस्थितीत जनसुनावणी झाली. एकूण चार पॅनल तयार करण्यात आले होते. या माध्यमातून जनसुनावणी घेण्यात आली. जनसुनावणीसाठी मोठ्या प्रमाणात महिलांची उपस्थिती होती. नागपूरचे जिल्हाधिकारी डॉक्टर विपिन इटनकर, जिल्हा ग्रामीण पोलीस अधीक्षक हर्ष पोद्दार तसेच जिल्हा परिषद नागपूरचे मुख्य कार्यकारी अधिकारी विनायक महामुनी उपस्थित होते. नागपूर विभागात वेगवेगळ्या जिल्ह्यात महिला आयोगाची जनसुनावणी होत असून आज नागपुरात जनसुनावणी घेण्यात आली. आशिया चषक क्रिकेट स्पर्धेत आज ग्रुप बी मध्ये श्रीलंका आणि अफगाणिस्तान यांच्यात सामना होणार आहे. सुपर फोरमध्ये जागा मिळवण्यासाठी अफगाणिस्तानच्या संघाला हा सामना जिंकणं आवश्यक आहे. काल या स्पर्धेत पाकिस्ताननं संयुक्त अरब अमिरातचा पराभव करून भारतासोबत सुपर फोरमध्ये स्थान मिळवलं आहे. शेवटी पुन्हा ठळक बातम्या. देशभरातल्या औद्योगिक प्रशिक्षण संस्थांसाठी आवश्यक असलेला निधी केंद्र सरकार देईल असं केंद्रीय अर्थमंत्र्यांचं आश्वासन. लोकशाही न्यायसमता विचारावर पक्षाची वैचारिक पायाभरणी या चिंतन शिबिरातून दृढ करणार सुनील तटकरे. राष्ट्रवादी काँग्रेसचं चिंतन शिबिर उद्या नागपुरात. भारतीय ज्ञान भारतीय पद्धतीने देणं आवश्यक डॉक्टर प्रशांत बोकारे. कविकुलगुरू कालिदास संस्कृत विश्वविद्यालयाचा वर्धापन दिन समारोह संपन्न. आणि मनपाच्या हेल्दी स्ट्रीट्स धोरणाला नागरिकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद. एक हजार तीनशेहून अधिक नागरिकांनी सर्वेक्षणात भाग घेतला. याबरोबरच हे प्रादेशिक बातमीपत्र संपलं. यापुढील ठळक बातमीपत्र थोड्याच वेळात सहा वाजून पंधरा मिनिटांनी विविध भारतीवर प्रसारित होईल. नमस्कार.